होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जसे पंचायत समिती, जिल्हा परिषद, सिन्नर नगर परिषदांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाची रणनीती मीटिंग ही तालुका अध्यक्ष कैलास दातीर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या युवा संघटनेची धुरा ही ॲडव्होकेट विलास खैरनार यांच्यावर सोपवण्यात आली. त्यांचा अनेकांनी कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
नुकतेच सिन्नरच्या शासकीय विश्रामगृह येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे, संपर्क प्रमुख दत्ता बोडके, कामगार सेनेचे कमलाकर शेलार यांच्या आदेशानुसार सिन्नर तालुका अध्यक्ष कैलास दातीर यांनी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीचे आयोजन केले होते. त्यात प्रहार जनशक्ती पक्षाचे ध्येय धोरणे जनतेसमोर कसे न्यावे याबाबत विचारविनिमय करण्यात आला. तसेच निवडणुकीत युवा वर्गाचा उत्साह पाहता त्यांनी यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाच्या तालुका युवा अध्यक्षपदी ॲडव्होकेट विलास खैरनार यांची एकमताने निवड जाहीर करण्यात आली. निवडीनंतर सर्वांनी ॲडव्होकेट विलास खैरनार यांचा सत्कार करत त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पक्षाच्या कार्याध्यक्षा आशा गोसावी, कामगार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष कमलाकर शेलार, तालुका अध्यक्ष कैलास दातीर, दिव्यांग संघटनेचे तालुकाध्यक्ष अरुण पाचोरे, शहराध्यक्ष खंडू सांगळे, वाहतूक संघटनेचे तालुकाध्यक्ष सोनवणे, तालुका सल्लागार सागर लोंढे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज दिनांक नऊ प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर जिल्हा अध्यक्ष संपर्क प्रमुख शरद भाऊ शिंदे व संपर्क प्रमुख दत्तूभाऊ बोडके यांच्या आदेशाने आज आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती व निव नगरपालिका निवडणुका थोड्या दिवसामध्ये किंवा थोड्या वेळाने करायला लागत आहे. त्या निमित्ताने रणनीती ठरवण्यासाठी आमच्या तालुका पदाधिकाऱ्यांची आम्ही आज बैठक आयोजित केली होती. आमच्या तालुक्याचे प्रतिष्ठित वकील खैरनार साहेब त्यांची आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या युवा तालुका अध्यक्षपदाची आज नियुक्ती केली आहे. या सिन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला आमची पूर्ण तयारी झालेली आहे. सिन्नर तालुक्यामध्ये आज तशी परिस्थिती पाहिली तर तर खूप जिल्हा परिषद व सिन्नर पंचायत समितीची वाईट परिस्थिती आहे. आपण म्हणतो ना, मोठं घर पोकळ वासा, अशी परिस्थिती आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीची झाली आहे. प्रत्यक्ष फक्त मीडियाच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी, जिल्हा परिषद सदस्य असो, लो आमदार असो, खासदार असो, फक्त या प्रसिद्धी दिली जाते. प्रत्यक्ष त्या तालुक्यामध्ये कुठले जिल्हा परिषदचे काम झालेले नाही. या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कामाची आज अशी अवस्था आहे की ईडीमार्फत त्यांची चौकशी होण्याची वेळ आलेली आहे.
कोणत्याही जिल्हा परिषदेच्या सदस्याने पर आपल्या गटामध्ये येऊन लोकांसमोर सांगावे कुठले कामे गेले. माननीय उद्धवजी ठाकरे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, बच्चू भाऊ कडू असतील, यांनी या तालुक्यामध्ये खूप मोठा निधी दिलेला आहे. प्रत्यक्षात तो तो जनतेसमोर पोचलेला नाही असे आमच्या सगळ्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांच्या निरीक्षणावरून लक्षात येतो. म्हणून आम्ही आम्ही एक अपेक्षा करतोय, या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये प्रहारचे लोक जर निवडून जर आले तर या तालुक्याचा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी खूप मोठा हातभार लागणार आहे. म्हणून जनतेने आम्हाला सहकार्य करावे आणि प्रहार जनशक्ती पक्षाला सहकार्य करावे.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये मला बोलवलं आणि त्या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेशानुसार या ठिकाणी माझं तालुका युवा अध्यक्षपदी निवड केलेली आहे. खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी विशेष आनंद होत आहे की या तालुक्यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्न आहे. प्रहार पक्षाच्या माध्यमातून अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यात मलाही आता यापुढे कार्यामध्ये भाग घेऊन निश्चितपणे प्र तालुक्याचे प्रश्न तडीस लावण्यासाठी भाग्य माझं भाग्य आहे आणि मला ती संधी मिळणार आहे. मला मिळालेल्या पदाच्या माध्यमातून मी निश्चितपणे आपल्या तालुक्याची सेवा करण्यासाठी तत्पर आहे. मी आपल्या तालुक्यातील तमाम जनतेचं या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी जी माझी निवड केलेली आहे त्या निवडीबद्दलही मी वरिष्ठ कार्यकारिणीचे या ठिकाणी आभार मानतो.
मी अरुण पासोरे, प्रहार दिव्यांग संघटना सिन्नर तालुका अध्यक्ष. प्रहार दिव्यांग संघटना सिन्नर तालुका व प प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने आज जे मीटिंगचे नियोजन सिन्नर गेस्ट हाऊसमध्ये केलेलं आहे, त्याबद्दल तालुका अध्यक्ष कैलास भाऊ दातीर यांचे अभिनंदन.
मध्ये पटकन न्यूजवाले
तसेच आमचे मित्र आव्हाड साहेब यांची त सिन्नर तालुका युवा संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल आम्ही आमच्या दिव्यांग संघटनेच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो.
लवकर या ना.
आज वकील साहेबाची युवा तालुका अध्यक्ष वकील संघाच्या वतीने निवड झाल्याबद्दल मी व वकील साहेबांना धन्यवाद देतो आणि सर्वांना बरून आता जत्रा त्या निमित्त सिन्नर तालुक्याला व सिन्नर शहराला साहेबाची युवा वकील संघाच्या वतीने सिन्नर तालुक्याच्या अध्यक्षपद निवड झाल्याबद्दल मी शहर अध्यक्ष बोलण्याकरता मी त्यांना त्यांना शुभेच्छा देतो का त्यांचे.
आमचे ज्येष्ठ मित्र जे श्रेष्ठ आहे, ज्येष्ठ आहे आणि आमच्याला एक वेगळी दिशा देणारे एक नवीन नेतृत्व आहे, ज्यांना आज कोणतं पद आहे, यु युवा तालुका अध्यक्ष पदाचे ज्यांच्यावर कारभार खैरनार साहेब जो कारभार स्वीकारला आहे, त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यांचे अभिनंदन.
युवा तालुका अध्यक्ष.